नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 2025मध्ये होणाऱ्या तलाठी भरतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या अशा PYQ प्रश्नांचा सराव करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही या तलाठी भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्याचबरोबर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्या ठिकाणी सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आजचा पहिला प्रश्न आहे, लष्कर या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. मित्रांनो, लष्कर म्हणजे काय तर युद्धासाठी सज्ज असलेले सैनिक, म्हणजेच काय तर सैन्य, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. या ठिकाणी पहा, कोरडा हा शब्द परीक्षेला विचारला जाऊ शकतोय. याचा अर्थ काय असतो तर चाबूक. लक्षात ठेवायचं आहे, कोरडा म्हणजे सुखा वाळा आहे, परंतु या ठिकाणी कसा येणार आहे तो चाबूक म्हणून देखील येणार आहे. ठीक आहे. दुसरा प्रश्न आहे, कर्ता कर्म क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला व्याकरणाच्या भाषेत टिंबटिंब म्हणतात. आता या ठिकाणी पहा, वाक्यातील कर्ता कर्म आणि क्रियापद यांच्या संबंधाला काय म्हणायचं तर प्रयोग असं म्हणायचं. पर्याय 2 आपलं उत्तर असणार आहे. प्रयोगाची व्याख्या काय असणार आहे तर कर्ता कर्म क्रियापद यांच्यातील परस्पर संबंध म्हणजेच प्रयोग. ठीक आहे. तिसरा प्रश्न पहा, फिर्याद या शब्दाचा नेमका अर्थ असलेला पर्याय निवडा. मित्रांनो, फिर्याद करणे म्हणजे काय तर एखाद्या गोष्टीची तक्रार करणे किंवा दाद लावून देणे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार या ठिकाणी फिर्याद म्हणजे तक्रार, पर्याय 4. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 4, आजन्म, यथाशक्ती, प्रतिक्षण हे शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहेत? आता या ठिकाणी एक व्याख्या लक्षात ठेवायची आहे, ज्या सामासिक शब्दातील पहिलं पद महत्त्वाचं असतं आणि पूर्ण शब्द क्रियाविशेषण असतो त्या ठिकाणी अव्ययभाव समास असतो. ठीक आहे. आणि या ठिकाणी क्रियाविशेषण कधी असतं तर समजा आपण क्रियापदाला कधी, कुठे, कसानं प्रश्न विचारला तर येणारं उत्तर क्रियाविशेषण असतं. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, आजन्म विग्रह कसा, जन्म असेपर्यंत किंवा आयुष्यभर, यथाशक्ती शक्तीप्रमाणे आणि प्रतिक्षण प्रत्येक क्षणाला. काय होतं याच्यामध्ये, प्रत्येक ठिकाणी पहिलं पद महत्त्वाचं आहे आणि सर्व शब्द क्रियाविशेषण आहेत, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे या ठिकाणी अव्ययभाव समास आहे, म्हणजे पर्याय 3 हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी पहा, प्रतिक्षण हा शब्द क्रियाविशेषण आहे का, कसं ओळखायचं तर त्याला आपण प्रश्न विचारतोय की तो कधी देवाचं नामस्मरण करतो, कधी करतो तर प्रतिक्षण म्हणजे काय झालं, कधी न प्रश्न विचारल्यावर उत्तर आलं म्हणून हा शब्द काय झाला, क्रियाविशेषण झाला. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी अव्ययभाव समास योग्य आहे. द्वंद्व कधी असणार आहे, जेव्हा दोन्ही पद महत्त्वाचे असतील तेव्हा. तत्पुरुष कधी, जेव्हा दुसरं पद महत्त्वाचं असेल तेव्हा. आणि बहुव्रीही कधी, जेव्हा दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतो तेव्हा.
प्रश्न क्रमांक 5, अयोग्य माणसाची संगत धरल्याने प्रसंगी प्राणही गमावण्याची पाळी येते, या आशयाची म्हण कोणती? आता या ठिकाणी पहा, एखाद्या चुकीच्या माणसाच्या नादाला लागलो की आपल्यावर खूप वाईट परिस्थिती येऊ शकते, यासाठी कोणती म्हण वापरली जाते? तर असंगाशी संग प्राणाशी गाठ, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 4. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी प्रमाण लेखनाच्या दृष्टीने योग्य पर्याय निवडा. या ठिकाणी पहा, शेवाळे शब्द चुकला आणि उगवणारा नाही, उगवणारी, ठीक आहे, म्हणजे हे चुकलेलं आहे. पोलिसांचा लाठी हल्ला सूर, सूर नाही सुरू, ठीक आहे, आणि कार्यकर्ते असतील तर पळाले, पळाला असं नाही, ठीक आहे, म्हणजे हे देखील चुकलं. आणि वैभवशाली वाड्याचा जीर्ण अवस्था, वाड्याची जीर्ण अवस्था असं असतं, ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी हे देखील चुकलं. मग बरोबर काय आहे? पाणी गरम करण्यासाठी सौरफलकाचा वापर केला जातो, पूर्णपणे योग्य वाक्य आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 7, अपकर्ष शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. मित्रांनो, अपकर्ष म्हणजे काय? एखादी गोष्ट कमी होणे, डबघाईला जाणे किंवा एखाद्या गोष्टीची हानी होणे, ठीक आहे, किंवा ऱ्हास होणे. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे मग? विकास होणे, उत्कर्ष होणे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, अपकर्षला विरुद्धार्थी उत्कर्ष. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8, मोबदला न देता कामास जुंपणे ही भावना कोणत्या वाक्प्रचारातून व्यक्त होते? या ठिकाणी पहा, मोबदला न देता कामास जुंपणे म्हणजेच काय, तर वेठीस धरणे. वेठबिगारी नावाची पद्धत आहे, त्याप्रमाणे जबरदस्ती काम करायला लावणे म्हणजे वेठबिगारी करवणे, तसेच वेठीस धरणे म्हणजे देखील मोबदला न देता कामास जुंपणे, म्हणजे पर्याय 3 हे आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 9, हादरणे या आशयाचा वाक्यात योग्य उपयोग असलेला पर्याय निवडा. या ठिकाणी पहा, हादरणे म्हणजे काय? धक्का बसणे, ठीक आहे, आणि हे कोणत्या वाक्यामध्ये आलेलं आहे? तर पर्याय 1 मध्ये. रस्त्यावर झालेला अपघात पाहून रीमाला मानसिक धक्का बसला, धक्का बसला म्हणजे हादरली, पर्याय 1 आपलं उत्तर आहे. आनंद झाला म्हणजे हादरली का, हादरला का? नाही. ठीक आहे, पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 10, पुढीलपैकी कोणती जयवंत दळवी यांची कादंबरी आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, जयवंत दळवी यांची कादंबरी आहे चक्र, म्हणजे पर्याय 4 हे आपलं उत्तर आहे. त्यासोबतच जर तुम्हाला कादंबरी आणि त्यांचे लेखक तसेच लेखक आणि त्यांची टोपण नावं यांची माहिती हवी असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आपल्या चॅनलवर आपण त्याची PDF आणि इमेजच्या साहाय्यानं ही माहिती ऑलरेडी दिलेली आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 11, पुढीलपैकी कर्ता, कर्म, क्रियापद या क्रमाने असलेली वाक्यरचना शोधा. या ठिकाणी पहा, मोहन कर्ता, शाळा कर्म, जातो क्रियापद. म्हणजे क्रम कसा झाला? कर्ता, कर्म, क्रियापद. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. अमित पडला, अमित कर्ता, पडला क्रियापद, कर्म नाही. कुशलने बनवला आकाशकंदील, कुशल कर्ता, बनवला क्रियापद, आकाशकंदील कर्म. म्हणजे काय झालं? कर्ता, क्रियापद, कर्म. झोका घेते अस्मिता, झोका कर्म, घेते क्रियापद, अस्मिता कर्ता. म्हणजे या ठिकाणी देखील योग्य रचना नाही, म्हणजे पर्याय एकच योग्य आहे. प्रश्न क्रमांक 12, संचित या शब्दाचा योग्य उपयोग असलेले वाक्य शोधा. मित्रांनो, संचित म्हणजे काय? साठवलेले. मग या ठिकाणी पहा, क्रीडांगण साठवलेलं असतं का? नाही. सचिंत हे चुकलेलं आहे. त्यासोबतच आगाशे गुरुजींनी आपल्या मुलीच्या लग्नात जन्मभराची जमापुंजी खर्च केली. जमापुंजी म्हणजे काय? संचित. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे. आणि सचिंत म्हणजे काय? सचिंत म्हणजे चिंता असलेला, ज्याला चिंता आहे असा. प्रश्न क्रमांक 13, बोथट शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? मित्रांनो, बोथटला विरुद्धार्थी कोणता असणार आहे? टोकदार किंवा तीक्ष्ण. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 14, ओहोटी शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. मित्रांनो, ओहोटी म्हणजे काय? समुद्राचं पाणी कमी होणं, उतरणं. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे मग? समुद्राचं पाणी वाढणं म्हणजेच भरती. पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 15, भावे प्रयोगाची महत्त्वाची खूण कोणती? या ठिकाणी पहा मित्रांनो, भावे प्रयोगामध्ये कर्ता हा नेहमी तृतीया किंवा चतुर्थीमध्ये असतो. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3. लक्षात ठेवायचं आहे, भावे प्रयोगामध्ये कर्ता हा नेहमी तृतीया किंवा चतुर्थीमध्ये असतो. त्याचबरोबर क्रियापदाचं रूप आहे ते कर्ता किंवा कर्म दोन्हीच्या रूपानुसार बदलत नाही, दोन्हीच्या लिंगवचनानुसार बदलत नाही. ठीक आहे. त्यासोबतच कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता नेहमी प्रथमामध्ये असतो आणि कर्मणी प्रयोगामध्ये कर्म प्रथमामध्ये असते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 16, सटरफटर या शब्दाचा नेमका उपयोग कोणत्या वाक्यात झाला आहे? मित्रांनो, सटरफटर म्हणजे काय? वरवरचे, हे ते. आपण म्हणतो ना एखादी गोष्ट सटरफटर खात आहे म्हणजेच काहीही खात आहे. तर या ठिकाणी योग्य उपयोग कुठे आहे मग? मुलांना कायम सटरफटर खाण्याची सवय असते. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 17, बाका शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. मित्रांनो, बाका म्हणजे काय? एखाद्या गोष्टीमध्ये पटाईत असलेला, म्हणजे आपलं उत्तर बाका म्हणजे पर्याय 2 पटाईत. प्रश्न क्रमांक 18, पुढीलपैकी व्याकरणदृष्ट्या अचूक वाक्यरचना असलेला पर्याय शोधा. या ठिकाणी पहा, व्याकरणदृष्ट्या अचूक वाक्यरचना शोधायची आहे. सरकारची शब्द चुकलेला आहे, म्हणजे शब्द चुकलेला आहे. ठीक आहे. ती बोलण्यात सैल असला, ती असली, ठीक आहे, असं पाहिजे. बहुरूप्याचे शब्द चुकलेला आहे. सोंग असतं, सोग्या नसतं. ठीक आहे. आणि कठीण हा शब्द दुसरी वेलांटी असते, म्हणजे या ठिकाणी पर्याय 1, 2 आणि 4 चुकीचे आहेत. आणि पर्याय 3 पहा, सूर्याच्या गतीवरून काळगणना केली जाते, म्हणजे हे बरोबर आहे. ठीक आहे. केला जाते, केला जातो असं असतं तर चुकलं असतं. प्रश्न क्रमांक 19, शैशव या शब्दाचा आशय असलेला पर्याय निवडा. या ठिकाणी पहा, शिशु म्हणजे काय? लहान बाळ. आणि शैशव म्हणजे काय? तर त्या बाळाचं बालपण किंवा लहानपण, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. प्रश्न क्रमांक 20, संवेदना किंवा चेतना नसलेला हा आशय कोणत्या शब्दातून व्यक्त होतो? आता मित्रांनो आपण काय म्हणतो, हा मुर्दांड आहे, म्हणजे काय? तर याला कसलीही संवेदना नाही, चेतना नाही, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1, मुर्दांड म्हणजेच संवेदना किंवा चेतना नसलेला. प्रश्न क्रमांक 21, निष्पर्ण वृक्षावर भर दुपारी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? या ठिकाणी पहा, निष्पर्ण वृक्षावर भर दुपारी ही कादंबरी आहे ह. मो. मराठे यांची, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. कादंबरी आणि लेखक यांची यादी पाहायची असेल तर काय करायचं, आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 22, मुक्ताफळे म्हणजे काय? या ठिकाणी पहा मित्रांनो, मुक्ताफळे सोडणे किंवा मुक्ताफळे उधळणे म्हणजे काय? तर विनोदी किंवा हास्यास्पद बोलणे, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1, मुक्ताफळे उधळणे म्हणजेच हास्यास्पद बोलणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 23, दीड हळकुंडात पिवळी या म्हणीचा नेमका अर्थ काय आहे? मित्रांनो, दीड हळकुंडामध्ये पिवळी म्हणजेच खूप कमी यशामध्ये किंवा खूप कमी प्राप्तीमध्ये खुश होऊन जाणे, हुरळून जाणे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1, थोडीशी गोष्ट मिळाली तरी खुश होणे. प्रश्न क्रमांक 24, कर्तरी प्रयोगाची महत्त्वाची खूण कोणती? या ठिकाणी आपण पाहिलं कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता हा प्रथमामध्ये असतो, प्रथमा विभक्तीमध्ये असतो, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2. त्यासोबतच वाक्यातील क्रियापदाचं रूप आहे ते कर्त्याच्या लिंग आणि वचनानुसार बदलत असतं, त्यावेळी कर्तरी प्रयोग असतो. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 25, मृगजळ स्नान म्हणजे टिंबटिंब. आता या ठिकाणी पहा, मृगजळ म्हणजे काय? वाळवंटामध्ये कधी कधी हवेमध्ये पाणी असल्यासारखं भासतं, त्या भासाला काय म्हणायचं? मृगजळ म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी जर आपण मृगजळामध्ये स्नान करणार असू तर ही गोष्ट कशी असणार आहे? अशक्य असणार आहे, कारण मृगजळ हे नाहीच आहे, त्यामुळे त्या ठिकाणी त्यामध्ये स्नान करणं देखील अशक्य आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2, मृगजळ स्नान म्हणजे अशक्य गोष्ट. प्रश्न क्रमांक 26, ग्रामगीता या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? कोण आहेत मित्रांनो? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणजेच माणिक बंडोजी इंगळे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4, संत तुकडोजी महाराज. प्रश्न क्रमांक 27, मितव्यय म्हणजे काय? आता या ठिकाणी पहा, मित म्हणजे कमी आणि व्यय म्हणजे खर्च करणे, म्हणजेच कमी खर्च करणे किंवा काटकसरीने खर्च करणे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, काटकसर. मितव्यय म्हणजे काटकसर. प्रश्न क्रमांक 28, आई व तिच्या बाळाच्या प्रेममय नात्याचा ऋणानुबंध अत्यंत घट्ट असतो. ती कुठेही असली तरी बाळाचे आचरण, त्याची प्रत्येक हालचाल याकडे बारकाईने लक्ष देऊन असते. म्हणूनच म्हणतात टिंबटिंब रिकाम्या जागी योग्य म्हण लिहा. या ठिकाणी पहा, आई कुठेही असली तरी देखील तिचं मन असतं ते तिच्या बाळापाशी असतं. यासाठी कोणती म्हण आहे? घार उडते आकाशी किंवा घार फिरते आकाशी, चित्त तिचे पिलांपाशी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 29, खालीलपैकी कोणती वाक्यरचना व्याकरणाच्या नियमानुसार आहे? या ठिकाणी पहा, वयाच्या जिंकला 16व्या वर्षी, चुकलं इथंच. काय झालंय? गोंधळलेली वाक्य आहेत. वर्षी छत्रपती शिवरायांनी चुकलं. तोरणा छत्रपती शिवरायांनी जिंकला वर्षी 16व्या वयाच्या, हे देखील चुकलं. म्हणजे काय असणार आहे? वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवरायांनी तोरणा जिंकला किंवा छत्रपती शिवरायांनी वयाच्या 16व्या वर्षी तोरणा जिंकला, अशा प्रकारे वाक्यरचना होऊ शकते. परंतु ही कुठे आहे? फक्त पर्याय 1 मध्ये, इतर त्या ठिकाणी गोंधळलेली अवस्था आहे. प्रश्न क्रमांक 30, शिवाजी महाराज सुरत लुटतात, प्रयोग ओळखा. या ठिकाणी पहा, प्रयोग कसा ओळखायचा? वाक्यातील कर्म, कर्ता आणि क्रियापद शोधायचं आणि क्रियापदाचं रूप कोणाच्या लिंगवचनानुसार बदलतं ते पाहायचं. मग या ठिकाणी पहा, शिवाजी महाराज कर्ता, सुरत कर्म आणि लुटतात क्रियापद. शिवाजी महाराज लुटतात. या ठिकाणी जर आपण म्हटलं की अफजल खान, या ठिकाणी शिवाजी महाराजांबद्दल आदरार्थी लुटतात, ठीक आहे. अफजल खान असेल तर लुटतो, काय होतं? अफजल खान सुरत लुटतो. या ठिकाणी काय झालं तर क्रियापदाचं रूप आहे ते कर्त्यानुसार बदललं. म्हणजे या ठिकाणी काय झालं? कर्तरी प्रयोग. आणि शिवाजी महाराज हा शब्द प्रथमा विभक्तीमध्ये आहे म्हणून या ठिकाणी कर्तरी प्रयोग योग्य असणार आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 31, कोठे इंद्राचा ऐरावत आणि कोठे श्यामभट्टाची तट्टाणी या म्हणीची समानार्थी म्हण निवडा. या ठिकाणी पहा, कोठे एखादी महान व्यक्ती आणि कोठे एखादा नीच मनुष्य किंवा दुष्ट मनुष्य, यासाठी कोणती म्हण येते? तर कोठे राजा भोज कोठे गंगू तेली, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 32, निर्गुण शब्दाचा अर्थ ओळखा. निर्गुण म्हणजे काय? तर ज्याच्यामध्ये कोणताही गुण नाही असा, म्हणजेच गुणहीन. पर्याय 3 आपलं उत्तर आहे. आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे, तर त्यासाठी काय करायला लागेल? तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा, तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा,
प्रश्न क्रमांक 33, बाबूरावच्या मुलाने घरातच चोरी केली, परंतु बाबूरावने ही गोष्ट कोणीतरी ऐकेल म्हणून घरात सुद्धा हा विषय बोलण्यास मनाई केली. या प्रसंगासाठी योग्य म्हण कोणती? आता या ठिकाणी पहा, घरातली गोष्ट कोणीतरी ऐकू शकतं यासाठी कोणती म्हण येते? तर भिंतीलाही कान असतात किंवा कुडास कान ठेवी ध्यान, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 34, काशीत मल्हारी महात्म्य म्हणीचा अर्थ कोणता आहे? या ठिकाणी पहा, काशी पवित्र आहे ऑलरेडी आणि त्या ठिकाणी आपण महात्म्य सांगून आणखी पवित्र करण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे ज्या ठिकाणी त्या गोष्टीची गरज नाही त्या ठिकाणी ती गोष्ट करणे, म्हणजेच नको तेथे नको ती गोष्ट करणे. पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 35, मनुष्य देह विनाशी आहे. अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. विनाशीला विरुद्धार्थी अविनाशी, अ हा उपसर्ग लागून त्याचा विरुद्धार्थी शब्द तयार होतोय, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. विनाशीला समानार्थी मर्त्य, ठीक आहे, आणि जरठ म्हणजे म्हातारा.
प्रश्न क्रमांक 36, समानार्थी शब्दांच्या योग्य जोड्या लावा. अ गट, ब गट. अंधार, अंधार म्हणजे समानार्थी तम म्हणजे अ साठी 5. आकांत आक्रोश, सर्प तक्षक आणि श्वेत म्हणजे पांढरा. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे तर 5 1 4 3, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे, 5 1 4 3.
प्रश्न क्रमांक 37, खालीलपैकी कोणता ग्रंथ महानुभाव पंथीयांच्या 7 ग्रंथांपैकी नाही? या ठिकाणी पहा मित्रांनो, महानुभाव पंथाचे 7 प्रमाण ग्रंथ मानले जातात, त्यांनाच आपण पद्मग्रंथ असं देखील म्हणतो. तर ते कोणते कोणते आहेत? तर रुक्मिणी स्वयंवर, शिशुपालवध, उद्धवगीता, वचाहरण, सह्याद्री महात्म्य, वृद्धिपूर्ववर्णन आणि ज्ञानप्रबोध. ठीक आहे, हे 7 ग्रंथ आहेत. मग या ठिकाणी वचाहरण आहे, सह्याद्री महात्म्य किंवा सह्याद्री वर्णन आहे, शिशुपाल वध आहे. मग राहिला काय? भावार्थ रामायण. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4, भावार्थ रामायण हा ग्रंथ महानुभाव पंथी यांच्या 7 पद्मग्रंथांपैकी नाही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 38, खाली समानार्थी वाक्प्रचारांच्या जोड्या आहेत, त्यातील चुकीचा पर्याय शोधा. या ठिकाणी पहा, फडशा पाडणे म्हणजे समाप्त करणे, खाऊन फस्त करणे. चेहरा काळवंडणे म्हणजे चेहरा उतरणे. अर्धचंद्र देणे म्हणजे गचांडी देणे. आणि मित्रांनो, गवगवा होणे म्हणजे काय? तर गावामध्ये ख्याती होणे किंवा आपल्याबद्दलची गोष्ट इतर ठिकाणी पसरणे. ठीक आहे. आणि टिमकी वाजवणे म्हणजे काय? तर स्वतःची बढाई करणे. मग या ठिकाणी पहा, गाजावाजा होणे आणि बढाई करणे याच्यामध्ये फरक आहे किंवा हे समानार्थी नाहीत. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 1 मध्ये समानार्थी वाक्प्रचार आलेले नाहीत, म्हणजे पर्याय 1 हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 39, खालीलपैकी कोणते समासाचे वैशिष्ट्य नाही? या ठिकाणी पहा, समास होताना दोन शब्दातील विभक्ती प्रत्यय किंवा दोन शब्दांना जोडणारे शब्द लोप पावतात, बरोबर आहे. काही वेळा विभक्ती प्रत्यय लोप पावतात तर काही वेळा मधली पद लोप पावतायत. ठीक आहे, समासामध्ये हे होतं. तिसरं पहा, एकत्रित आलेल्या शब्दसंयोगातून नवीन अर्थाचा एक शब्द तयार होतो, हे देखील बरोबर आहे. आणि समासामध्ये दोन किंवा अधिक शब्द एकत्रित येतात, हे देखील बरोबर आहे. परंतु दोन शब्द एकत्रित येताना त्यातील वर्णांची कधीच संधी होत नाही असं नाही मित्रांनो, संधी होते, काही वेळा संधी होते, काही वेळा संधी होत नाही. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 1 हे वैशिष्ट्य नाही किंवा चुकीचं आहे.
प्रश्न क्रमांक 40, खालील शब्दसमूह वापरून योग्य वाक्य तयार करा. या ठिकाणी पहा, कोरली गेली आहे आम्हा भावंडाच्या मनात बाबांनी सांगितलेली हृदय आठवण. या ठिकाणी पहा वाक्य कसं होतं, बाबांनी सांगितलेली हृदय आठवण आम्हा भावंडाच्या मनात कोरली गेली आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 41, खालीलपैकी कोणता ग्रंथ ज्ञानेश्वरांचा नाही? चांगदेव पासष्टी, ज्ञानेश्वरी, अमृतानुभव हे कोणाचे आहे? ज्ञानेश्वरांचे. आणि दासबोध समर्थ रामदासांचा ग्रंथ आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, दासबोध हा ज्ञानेश्वरांचा ग्रंथ नाही. प्रश्न क्रमांक 42, त्याने शंकराला प्रसन्न केले या वाक्याचे समापन कर्मणी प्रयोगात रूपांतर करा. या ठिकाणी पहा, समापन कर्मणी म्हणजे काय असतं, ज्याच्यामध्ये क्रिया पूर्ण झाली असं वर्णन असतं. जसं की त्याने शंकराला प्रसन्न करून झाले. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 2. समापन कर्मणी म्हणजे काय, वाक्यातील क्रिया पूर्ण झाली, त्यामुळे त्याच्यामध्ये झाले, झाली हे शब्द असणार आहेत. प्रश्न क्रमांक 43, योग्य जोड्या लावा. अ गट ब गट. ठोकर लागणे, अद्दल घडणे, गाळण उडणे, घाबरगुंडी उडणे, दृष्ट लागणे, नजर लागणे आणि जगाचा निरोप घेणे, मरण येणे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे तर 2 5 1 3. 2 5 1 3 कुठे आहे? पर्याय 2 मध्ये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 44, कुणालचे अस्थिपंजर रूप पाहून मेधा अवाक झाली. अधोरेखित शब्दाचा अर्थ ओळखा. या ठिकाणी पहा, अस्थिपंजर म्हणजे काय, तर अतिशय काटकुळा, अतिशय बारीक मनुष्य. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, अत्यंत काटकुळी व्यक्ती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 45, सामासिक शब्दाचा विग्रह करा. भोजन भाऊ. मित्रांनो, याचा विग्रह कसा होतो? भोजनापुरता भाऊ. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. प्रश्न क्रमांक 46, समानार्थी शब्द ओळखा. जल. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, जलला समानार्थी शब्द कोणते? पाणी, जीवन, नीर इत्यादी. पण या ठिकाणी पहा, पाणी हा शब्द काय आहे? पहिली वेलांटी आहे नला, म्हणजे काय असणार याचा अर्थ? हात. कर म्हणजे देखील हात आणि उदक म्हणजे पाणी. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? उदक म्हणजे जल, पर्याय 4. आणि हे पाणी म्हणजे काय तर हात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 47, दवाखाना माझ्या घरापासून दूर आहे. अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, दूरला विरुद्धार्थी जवळ, पर्याय 1.
प्रश्न क्रमांक 48, जनात एक मनात एक म्हणीचा वाक्यात उपयोग करा. आता या ठिकाणी पहा, जनाबाई सर्वांसमोर आपल्या सुनेचे तोंड भरून कौतुक करते, घरात मात्र पावलोपावली खार खाऊन असते. या ठिकाणी काय झालं तर लोकांसमोर एक वागते आणि घरामध्ये एक वागते, म्हणजे जनात एक आणि मनात एक, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 49, कंसातील शब्दांचे योग्य रूप वापरून अचूक वाक्य बनवा. शाळा, घरी आलो की बाबा नेहमी अभ्यास शहानिशा करतात. या ठिकाणी पहा, शाळा या शब्दाचं सामान्य रूप काय होतं? शाळे. आणि अभ्यास काय होतं? अभ्यासा. म्हणजे काय होईल? शाळेतून घरी आलो की बाबा नेहमी अभ्यासाची शहानिशा करतात, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 50, योग्य जोड्या लावा. अगट बगट. या ठिकाणी पहा, आसक्ती विरुद्धार्थी काय असणार आहे? अनासक्ती. ऱ्हस्वला विरुद्धार्थी दीर्घ, सह्यला विरुद्धार्थी असह्य आणि कोमला विरुद्धार्थी कठोर. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? 2 3 1 5. 2 3 1 5 कुठं आलेलं आहे? तर पर्याय 4 मध्ये, म्हणजे पर्याय 4 हे आपलं उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते तलाठी भरती 2025च्या अनुषंगानं PYQ मधून घेतलेले काही महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं समजली असतील, सांगितलेली माहिती समजली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा, सर्वांना त्याचा फायदा होऊ दे. तसेच जर तुम्हाला याचसारखे आणखी प्रश्न पाहून तलाठी भरती तसेच इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करायची असेल तर ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.